आपण युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष आहात छत्रपती संभाजीनगर. आज इथं मोठा कार्यक्रम घेण्यात आला युवा सेनेच्या माध्यमातून. इथं झंझावतात असा कार्यक्रम होता. काय कसा कार्यक्रम होता आणि काय विषय होता?
प्रथमतः सर्वांना जय महाराष्ट्र. वंदनीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या पावलावर पाऊल चालणारे या महाराष्ट्राचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि लोकांच्या मनातले मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष सुरेशभाई सरनाईक, संसदरत्न श्रीकांतदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रभर या युवा संवाद यात्रा होतोय. तर आज मराठवाड्यातील तिसरा टप्पा हा निलेशभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, बाजीरावदादा, आकांक्षाताई चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं संपन्न होतो.
युवकांचे खूप प्रश्न प्रलंबित आहेत. येत्या काळात शिवसेना ते काही मार्गी लावणार का युवा सेनाच्या माध्यमातून?
हो, नक्कीच लावणार. कारण की ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस टोयोटाचा प्रोजेक्ट इथं आलेला आहे संभाजीनगरला. तर तो जेव्हा चालू होईल तोपर्यंत जवळजवळ संभाजीनगरमधले 1 लाख लोकांना रोजगार भेटेल.
तर जो रोजगार या इंडस्ट्रीजमध्ये संभाजीनगरमध्ये जे टोयोटा नावाची कंपनी येत आहे तिथं मिळणार आहे, तो इथल्या भूमिपुत्रांना मिळेल का बाहेर परप्रांतीयांना इथला रोजगार मिळेल याचा?
नाही, भूमिपुत्रांना पहिले प्राधान्य राहील, त्याच्यानंतर जे बाहेरी असतील त्यांनाही देतील, असं काही नाही.
युवकांसाठी काय प्रेरणा असेल?
युवकांसाठी प्रेरणास्थान इतकंच की जे जे साहेब बोलतात की 80% समाजकारण आणि 20% फक्त राजकारण करा.
तरुण वर्गाला तुम्ही काय आवाहन करणार?
तरुण वर्गांना इतकंच आवाहन करणार फक्त की जसे साहेब बोलले की राजा का बेटा राजा नाही बनणार, जो काम करेल तोच राजा बनणार. आता साहेबांचं वक्त होतं, तर म्हणजे ताकदीनं आम्ही सर्व साहेबांसोबत काम करू. आणि
संभाजीनगरमध्ये आतापर्यंत किती शाखा स्थापन झाल्या युवा सेनेच्या?
संभाजीनगरमध्ये आम्ही पूर्ण जिल्ह्याभरात 201 शाखा युवा सेनेच्या बांधणी केल्यात आणि पहिली शाखेचं उद्घाटनासाठी स्वतः साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही टी पॉईंटला लावली, हर्सुल टी पॉईंटवरती साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालेले होते.
ठीक.